आहेत. खूप पाण्यातून आलेत.
हा मित्रांनो, आलो आता 5 वाजलेत. हे बघा, स्वामिनी ते पण आल्यात आपल्या. हे बघा, पाय कसे भरलेत आता चिखलातून, मातीतून. आलो तिकडून. चला चला घरी आता. खूप उंच गेलो तर डोंगरावर. आप्पा सांगते ना आता. आप्पा कसं गेलो डोंगरावर त्यात उंच? हा? रोज जातात ना तुम्ही असं? कुठे ते ना आवाज येत नाही आप्पाचा.
हा, येतो. रोज गेलो होतो डोंगरावर.
होय, रोज जातात ना?
हा.
आज आलोच आम्ही, आज बघितलं आता कसं जातात तुम्ही रोज.
हम्म.
चला.
ऐ,
नाही का, ते गाई मागच राहिली गाई.
ती छत्रीला भीती बाया, ती लांब आहे.
चला.
बाया तू लांब आहे.
छत्री दे इकडं, छत्रीला घाबरती ती. भैया छत्री घेऊन आला, त्याच्यामुळे गाई घाबरती, त्याच्यामुळे ती येई ना पुढं. छत्री बंद करते मी आता. चला तर मग.
स्वामिनी पण आलेली आहे. गोलू बघा कसा पळत पळत येतोय. गोलूला पण कळालंय. गोलू पण आलाय आता.
चला इकडे इकडे, चल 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 चल, आतमध्ये आतमध्ये. चला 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 चला. मित्रांनो, आज आहे ना गोठा स्वच्छ करायचा राहिलेला आहे. आपण नव्हतो घरी, त्याच्यामुळे गोठा पण स्वच्छ करायचा राहिला तसा. आणि लगेच शेण उचलून घ्यावं लागेल तेवढं. आता पिशवी ठेवते आता इकडं. उचलून घ्यावं लागेल.
सकाळ चालतंय.
राडा होईल तिथं लई मग.
काय राहिलं होतं?
ते बांधून तवर गोळा करून ठेवलेलं होतं सकाळी. आता नुसतं उचलून दाखवू आपण आता. झालं उचलून. चला तर आपल्याला आहे ना आता उद्या सोमवार असल्यामुळे बेलाचे पानं आणायला जायचं लगेच. परत दिवस मागून चाललाय. आजच घेऊन यावं लागतंय. शेण तर टाकले आता एवढं. चला आता पानं आणायला जाऊ. मित्रांनो, आलोय आपण बेलाचे पानं घ्यायला. पण बेलाचे पानं खूप उंच आहेत आणि इथं खुर्ची टाकून काढले होते मागच्या वेळेस, पण आता नाही काढता येत, कारण इथं शेतात पाणी झालंय, त्यामुळे नाही काढता येत. बघू आपण कशी निघतील तशी निघतील. आता शोधून पाहू आता.
तर मित्रांनो, आज पालक तोडते इथला. धपाटे बनवायचे तर दाजी म्हटले ते सकाळीच का धपाटे बनवू आज संध्याकाळी. मग आता धपाट्यामध्ये ना ही पालक टाकणार आहे मी चिरून. पोरं पालक खात नाहीत ना, त्याच्यामुळे त्यांना असं करून दिलं का बरोबर पालक बन जाते पोटात पोरांसाठी. पालक खातेत मग, तशी तर भाजी खात नाहीत, आवडत नाही म्हणतात ना, मग अशी टाकायची पालक, बरोबर खातेत मग. संध्याकाळी बनवू आता धपाटे.
मी आता देवघरात दिवा लावलाय. मम्मी धपाटे करत आहे.
चला तर मैत्रिणी, धपाटे बनवते मी. आप्पांसाठी द्यायचेत लवकर, त्यांना लवकर लागतंय जेवायला. आता वाजले 7:30, 7:30 वाजले, मग त्यांना देते जेवायला. आले तर आप्पा तिथं बाहेर. जरा आप्पा. दही वरण भात आणि धपाटे येतात. चला तर मित्रांनो, आता बनवते बाकीचे राहिलेले. आप्पाला दिले जेवायला, आता पोरांसाठी बनवते. मग दाजी येते, दाजी मी जेवण करू नंतर. उद्या आहे सोमवार, शब्दान भिजत घालावं लागल. मला आणि दाजींना दोघांना पण उपवास आहे, पोरांना नाहीये. पोरांसाठी भाजी चपाती बनवीन मग. मग उद्याचा उपवास, दोन्ही उपवास एकत्र आहे. गोकुळाष्टमी पण आहे आणि सोमवार पण आहे, दोन्ही उपवास येतं. संध्याकाळी सोडावं लागतो 12 वाजता, कृष्णाचा जन्म झाल्याच्या नंतर. चला तर मित्रांनो, बाय बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.